आहे ना, पतंगासारखा विमानासारखा आकार झाला की नाही? ठीक आहे. पुढे बघा नीट, हे खालची एक बाजू ही मोकळी असली मोकळी, हे इथे एक असं फोल्ड करा, झाला. पुढे बघा, आणि हे इथं असं फोल्ड करा, झाले. मग ही बाजू ए इकडे सर पाठीमागे असं करा आणि इकडून एवढा भाग इथं समोर घ्या, हं, आणि इथून तेवढाच भाग समोर घ्या. म्हणजे आपल्याला जेवढा आकार लागेल तेवढी टोपी तुम्हाला करता येते. हं? तुम्हाला कमी जास्त पण करता येते. बघितलं?
सर मी घरी बनवतो.
हा, पुढे बघून घ्या. घरी बनवण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बनवून बनवून देतो मी, आणि ते व्हिडिओ सर्वांनी पाहायचा आहे कसं कसं टोपी तयार केली. इकडे बघा, बघा पुढे बघा नीट, हे अशा प्रकारे.
हो सर, म्हणून
हा, तर हे याच्यामध्ये असं आतमध्ये टाकायचं.
घरी बनवतो.
हे बघा, हे लॉक होऊन जाते. ही टोपी काय होते, अशी लॉक होते. बघा,
पुरे तुला व्हिडिओ काढताना मला माहित आहे
हा, इकडे बघून घ्या. ही झाली महाराजाची टोपी. झाले? हा, ही कुठली टोपी आहे इकडे? महाराजा. कुठली टोपी आहे बघा, झाले का?
मन तुम्हारा.
ओके, मंत महाराज महाराज टोपी.
मानकू महाराज.
हा, पुढे बघा. आता आपल्याला या टोपीला बदल करायचा आहे. याला असं फोल्ड करून घ्या.
ए बाबू, ए अल्ला गोईना.
मध्ये बघ, येऊ नका तिकडे, ते मोबाईल चालू म्हणजे दोन मिनिटं. हा, इकडे बघा, हे अशा प्रकारे पोलीस टोपी झाली. कुठली टोपी झाली? आणि परत माऊली टोपी. कुठली टोपी?
मा.
आणि एक टोपीला जर असं केलं आपण, इकडे बघा, इकडे नाही, ही झाली पोलीस टोपी. हे बघा, आणि याला असं केलं, हे मावळ्याची टोपी. किती कुठली टोपी? मावळी. जमलं? ओके, बंद.